नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. पालिकेची एकल वापराच्या प्लास्टिकच्या विरोधात कारवाई सुरू. पोलीस ठाण्यांनी केली सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन आणि कचरा कोंडीबाबत पालिका आयुक्तांनी बैठक घ्यावी, जिल्हाध्यक्षांची मागणी. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात पर्यावरणपूरक होळी साजरी करण्यासाठी एकल वापराच्या प्लास्टिकच्या विरोधात कारवाई सुरू करण्यात आली. नौपाडा, वागळे इस्टेट आणि माजिवडा मानपाडा या तीन प्रभाग समिती क्षेत्रात एक हजार दोन दुकानांची तपासणी करण्यात आली. त्यात अठ्ठ्याहत्तर किलो प्लास्टिक जप्त करण्यात आलं असून सत्तावीस हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. पर्यावरणपूरक होळी साजरी करताना एकल वापराच्या प्लास्टिकचा वापर रोखण्यासाठी पालिकेनं प्रभाग समितीनिहाय कारवाई सुरू केली आहे. घनकचरा व्यवस्थापन विभाग आणि प्रभाग समितीतील कर्मचाऱ्यांच्या समन्वयानं ही कारवाई सुरू असून इतर प्रभाग समिती क्षेत्रातही कारवाई केली जात असल्याचं प्रदूषण नियंत्रण अधिकारी मनीषा प्रधान यांनी सांगितलं. दरम्यान एक एप्रिल दोन हजार चोवीस ते सहा मार्च दोन हजार पंचवीस या काळात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि ठाणे महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण कक्षाचे प्रतिनिधी यांनी एकल वापराच्या प्लास्टिकच्या बंदीबाबत मोहीम हाती घेण्यात आली. त्यात एकूण चार हजार एकशे ऐंशी आस्थापनांना भेट दिली. त्यातून दोन हजार एकशे एकोणचाळीस किलो प्लास्टिक जप्त करण्यात आलं, तर दंडापोटी तेरा लाख छप्पन हजार सहाशे रुपये वसूल करण्यात आले. माहितीच्या अधिकारात मिळालेल्या माहितीनुसार ठाणे शहरातील पोलीस ठाण्यांमध्ये सुप्रीम कोर्टाच्या दोन हजार वीसच्या आदेशानुसार अद्याप पूर्णतः सी सी टी व्ही आणि ऑडिओ रेकॉर्डिंग प्रणाली बसवलेली नाही. कोर्टानं स्पष्ट आदेश दिले असतानाही पोलीस विभागानं या आदेशाची अंमलबजावणी केली नसल्याचं समोर आलंय. ठाण्यातील पस्तीस पोलीस ठाण्यांमध्ये केवळ तीनशे सत्तावन्न सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेत. अनेक ठिकाणी प्रत्येकी फक्त दहा ते पंधरा कॅमेरेच कार्यरत आहेत, तर कोणत्याही पोलीस ठाण्यात ऑडिओ रेकॉर्डिंग प्रणाली बसवलेली नाही. त्यामुळे पोलीस ठाण्यातील कामकाज आणि नागरिकांच्या तक्रारींच्या नोंदीबाबत पारदर्शकता नसल्याचं समोर आलंय. अनेक नागरिकांनी पोलीस अधिकाऱ्यांच्या उद्धट वर्तनाच्या तक्रारी केल्या आहेत. सी सी टी व्ही आणि ऑडिओ रेकॉर्डिंग अभावी पोलीस ठाण्यांमध्ये होणाऱ्या गैरप्रकारांची नोंद घेतली जात नाही, त्यामुळे दोषींवर कारवाई करणं कठीण होतं. सामाजिक कार्यकर्त्यांनी त्वरित सुधारणा करण्याची मागणी केली आहे, अन्यथा या संदर्भात न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
पोलीस स्टेशनमध्ये मी तुम्हाला म्हटलं ना, आता असं काही हे आकडेवारी दिलेलं नाहीये, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून प्रत्येक जागेवर कॅमेरा, म्हणजे पोलीस स्टेशन जर मोठं असेल तर जास्त कॅमेरा लागत असेल असं त्यांनी ऑर्डरमध्ये दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की बॅकअप लाईटचं सिस्टम असलं पाहिजे. आणि त्याच पद्धतीने जर समजा त्यांनी असं सांगितलं की बाबा माझा कॅमेरा बंद होतं किंवा तिथे ऑडिओ रेकॉर्डिंग नाहीये, तर जो पोलीस अधिकारी आहे, इन्चार्ज आहे, त्याच्यावरती कारवाई होईल असं पण ऑर्डरमध्ये सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे.
अनेक अनेकदा सांगितलं जातं की अ, सुप्रीम कोर्टाचे जरी आदेश असले तरी बजेट दिली जातं.
हा, तर जर असं कारण जरी दिलं ना तर त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने जर वारंवार त्यांना टाइम लिमिट आणि हे दिलेले आहेत आणि हा दोन हजार वीसचा आहे, दोन हजार बावीस मध्ये पण त्यांनी एक्सटेन्शन दिलं होतं. पण आता जरी ते करत नसेल तर सुप्रीम कोर्टाने किंवा इतर हायकोर्टाने म्हटलेलं आहे की बाबा जो अधिकारी असेल ना तो रेस्पॉन्सिबल असेल त्याच्यामध्ये.
या या संदर्भात तुम्ही ठाणे आयुक्तांशी काही संपर्क पत्रव्यवहार केला आहे का?
मी आता पत्रव्यवहार करणार आहे या संदर्भात, मी त्यांना मीटिंग करणार आहे, कारण हे माहिती अधिकार आम्ही गेल्या वर्षभरात काढत होतो आणि त्यांना या संदर्भात मी प्रत्यक्षात भेटून बोलणं केलेलं आहे. पण असं ऑफिशियल आम्ही या सगळ्या गोष्टी आता सुरुवात केलेली नाहीये, लोकांपर्यंत हे पोहोचवतोय. आता पुढच्या आठवड्यात आम्ही हे सगळं ऑफिशियल डॉक्युमेंटेशन आम्ही करणार आहे.
ठाणे शहरातील विविध भागात तीन दिवसांपासून कचरा उचलला न गेल्यामुळे निर्माण झालेल्या कचरा कोंडी प्रश्नासंदर्भात पालिका आयुक्तांनी सर्वपक्षीय बैठक घ्यावी, तसंच त्यामध्ये तोडगा काढून ठाणेकरांना दिलासा द्यावा, अशी मागणी भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध भागातून संकलित केलेला कचरा सुरुवातीला सीपी तलाव इथे नेला जातो. त्यानंतर तो संकलित करून शहरातील विविध ठिकाणांच्या मोकळ्या जागा किंवा डायघर इथे नेला जातो. परंतु गेल्या आठवड्यात सीपी तलाव येथील कचऱ्यावर आवश्यक फवारणी न झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली होती. त्यात या ठिकाणी आग लागल्याचा प्रकार घडला. या घटनेनंतर शिवसेनेनं केलेल्या आंदोलनात सीपी तलाव इथे कचरा टाकण्यास विरोध दर्शवण्यात आला. याच पार्श्वभूमीवर गेल्या तीन दिवसांपासून शहरातील कचरा उचलण्यासाठी घंटागाड्यांच्या फेऱ्या बंद झाल्यात. परिणामी सोसायट्यांबाहेर कचरा साचत असल्याचं दिसतंय. त्यातून रोगराई पसरण्याची भीती आहे. अशाच पद्धतीनं गेल्या दोन ते तीन वर्षात अनेक वेळा शहरात कचरा कोंडीच्या घटना घडल्या आहेत. सद्यस्थितीत पालिकेकडून बिल्डरांकडील मोकळ्या जागा आणि डायघर इथे कचरा टाकला जातो. पालिकेच्या मालकीचे आणि हक्काचं डम्पिंग ग्राउंड आणि कचरा प्रक्रिया केंद्र नाही. गेल्या चाळीस वर्षात डम्पिंग ग्राउंड उभारण्यात पालिका प्रशासन अपयशी ठरलंय. सध्या ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या पंचवीस लाखाहून अधिक झाली आहे. त्यामुळे भविष्यात कचरा निर्मूलनाचा प्रश्न आणखीन भीषण स्वरूप धारण करेल. त्यामुळे आत्तापासूनच उपाय शोधण्यासाठी सुरुवात करण्याची गरज आहे. या पार्श्वभूमीवर ठाणे शहरातील विविध राजकीय पक्षांचे नेते आणि पदाधिकाऱ्यांची सर्वपक्षीय बैठक बोलवावी, अशी मागणी भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी पालिका आयुक्त राव यांच्याकडे केली आहे. अनधिकृत बांधकामांसाठी वसुली कोण करणार, सहाय्यक आयुक्त म्हणून कोण बसणार, यासाठी बोली लागली आहे का, असा सवाल उपस्थित करत राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी ठाणे महापालिकेच्या कारभारावर गंभीर आरोप केलेत. मुंब्रा येथील काही भागात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकाम सुरू आहे. पालिका आयुक्तांनी दालनातून बाहेर पडावं, तेथील बांधकामांची पाहणी करावी. पालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये वसुलीसाठी स्पर्धा लागली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांचे ओ एस डी नेमताना साफसफाई केली, त्याप्रमाणे पालिकेचे अधिकारी नेमतानाही साफसफाई करावी, अशी मागणी देखील परांजपे यांनी केली. तसंच ठाण्यातील वस्तुस्थिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर मांडणार असल्याचंही परांजपे म्हणाले.
मुंब्र्यातील अनधिकृत बांधकामांच्या ठिकाणी वसुली करण्यासाठी एक टोळी गेली होती, त्यांना तिथून पळवून लावण्यात आलं. काही दिवसांपूर्वी ठाणे महापालिकेतून सेवानिवृत्त झालेल्या अधिकाऱ्याच्या मार्फत अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांकडून वसुली केली जात होती, परंतु आता त्याच्या जागेवर कोण वसुली करणार यावरून आता पालिकेच्या काही अधिकाऱ्यांमध्ये स्पर्धा लागल्याचा आरोप परांजपे यांनी केला आहे. पालिकेचे अनेक अधिकारी अनेक वर्ष एकाच खात्यात अधिकारी राहत असून त्यांच्या बदल्या का केल्या जात नाहीत असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. मुंब्रा भागात अनधिकृत बांधकामं होत आहेत, पालिका आयुक्तांनी दालनातून बाहेर पडून प्रत्यक्ष पाहणी करावी असंही ते म्हणाले. येत्या आठवड्यात या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन त्यांना याबाबत वस्तुस्थिती सांगितली जाणार असल्याचंही ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांचे ओ एस डी नेमताना साफसफाई केली, त्याचप्रमाणे पालिकेचे अधिकारी नेमतानाही साफसफाई करा अशी मागणी देखील परांजपे यांनी केली आहे.
खास करून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी मागच्या अधिवेशनामध्ये तिकडे त्या अधिकाऱ्याच्या वतीने त्यांनीच स्वतः, म्हणजे हे विधिमंडळाच्या पटलावर आहे की जसबीर उर्फ बिलाल शेख हा त्या अधिकाऱ्याच्या वतीने वसुली करतो, अशा प्रकारचं भाष्य स्वतः त्यांनी केलं होतं. आता मात्र तो त्यांच्या पक्षात गेल्यामुळे तिथे जाऊन फेसबुक लाईव्ह करण्याचं धारिष्ट्य आमदार जितेंद्र आव्हाड दाखवणार नाहीत, पण ह्या अधिवेशनामध्ये देखील त्यांनी जसबीर उर्फ बिलाल शेख आणि ही टोळी जी तिथे खंडणी मागायला अनधिकृत बांधकामांकडनं गेली होती याच्यावर आवाज ते उठवणार का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. म्हणून आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये दोन महत्वाचे विषय, ठाण्यामध्ये न उचलला गेलेला कचरा आणि मुंब्र्यामध्ये अनधिकृत बांधकामावर वसुली कोणी करायची यासाठी ठाणे महानगरपालिकेमध्ये लागलेली अधिकाऱ्यांमधली स्पर्धा. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विनंती करतो की जसं मंत्र्यांचे ओ एस डी नेमताना आपण साफसफाई केली, अशीच साफसफाई ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये करा. अनेक वर्ष तेच अधिकारी त्याच खात्यामध्ये त्याच पदावर वसुली करण्यासाठी आले आहेत का, याची देखील चौकशी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी करावी. येत्या एक दोन दिवसामध्ये मी स्वतः व माझे सहकारी सरचिटणीस प्रदेशचे नजीब मुल्ला हे अजितदादा पवार साहेब यांची भेट घेऊन ठाण्यातील सर्व वस्तुस्थिती त्यांना सांगणार आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की क्लीन ठाणे या प्रकारचं अभियान आपण राबवून ठाणेकरांना चांगलं प्रशासन आपण द्यावं, एवढीच विनंती मी मुख्यमंत्र्यांना करेन.
ठाण्यात होळीच्या पूर्वसंध्येला माणुसकीचे रंग उधळत धुळवड साजरी करण्यात आली. ठाण्यातील समाजसेवक किरण नाकती यांच्या माध्यमातून अभिनय कट्ट्यावर बुधवारी विशेष मुलांची विशेष होळी साजरी करण्यात आली. दिव्यांग मुलांसमवेत पर्यावरणपूरक होळी पेटवून नैसर्गिक रंगांची उधळण करत एक आगळा वेगळा संदेश समाजाला देण्यात आला. ठाण्यातील नौपाडा भास्कर कॉलनी येथील जिजामाता उद्यानालगतच्या अभिनय कट्ट्यावरील दिव्यांग कला केंद्रात किरण नाकती यांनी विशेष मुलांसाठी होलिकोत्सवाचं आयोजन केलं होतं. यंदा या होळी उत्सवाचं दहावं वर्ष आहे. यावेळेला दिव्यांग मुलामुलींनी काम, क्रोध, मोह, लोभ, मद आणि मत्सर या षड्रिपूंचे होळीत दहन करून समाजातील वाईट प्रवृत्तींना ईश्वरानं सद्बुद्धी देण्याची भावना व्यक्त केली. नंतर संगीताच्या तालावर माणुसकीचे रंग उधळत धुळवड खेळताना या मुलांनी आपल्या निरागसतेचं दर्शन घडवलं. विशेष मुलांच्या होळीचं आयोजन करणाऱ्या किरण नाकती यांनी प्रदूषणमुक्त पर्यावरणपूरक होळी साजरी करून या विशेष मुलांच्या चेहऱ्यावर दिसणारं समाधान हेच या उपक्रमाचं फलित असल्याचं आवर्जून नमूद केलं. या विशेष होलिकोत्सवाला स्थानिक नागरिकांसह प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनीही हजेरी लावून मुलांना प्रोत्साहित केलं.
आलेली आहे, कसं वाटतंय, नेमकं कशा प्रकारची होळी होती?
दरवर्षीप्रमाणे.
खरं तर हे दहावं वर्ष आहे आणि दरवर्षी आपण विशेष मुलांसाठी विशेष होळी दिव्यांग कला केंद्राच्या माध्यमातून या अभिनय कट्ट्यावर करत असतो. हा फक्त एक सण उत्सव नसून तर आपण नेहमी असं म्हणत असतो की षड्रिपूंचा कुठेतरी होलिका दहन मध्ये आपण ते दहन केलं जातं. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर ह्या ज्या काही गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वामध्ये दुर्दैवानं चुकीचे बदल होतात, म्हणून विकृत मानसिकता कुठेतरी जाळून टाकणं हा एकमेव हेतू असतो. आणि तो हेतू साध्य करण्यासाठी जेव्हा ही दिव्यांग कला केंद्रातली विशेष मुलं पुढे येतात आणि समाजाला संदेश देतात, त्यामुळे होळीच्या बरोबर एक दिवस आधी जेव्हा हे घडतं तेव्हा हा संदेश समाजामध्ये पसरतो आणि आपल्या लक्षात येतं की ही इतकी निरागस मुलं आहेत, नियतीनं जरी असा खेळ केला असला तरी सर्वसामान्य आयक्यू लेवल ज्यांचे हंड्रेड पर्सेंट आहेत ते चुकीचे वागतात आणि त्यांना एक संदेश देण्यासाठी होलिका मातेला प्रार्थना केली जाते आणि होलिका मातेला सांगितलं जातं की आमच्या सगळ्या चुका तुझ्या पदरात घे आणि आजपासून नव्यानं एक आयुष्य जगण्यासाठी समाजातल्या प्रत्येकाला चांगली बुद्धी दे.
तर या विशेष मुलांच्या आयुष्यात अ, ह्या होळी होलिका दहन असेल किंवा रंगपंचमीच्या माध्यमातून रंग भरण्याचं एक नवीन काम केलं जातं.
मला असं वाटतं माणुसकीचे रंग भरण्याचं काम होतं आणि माणुसकीचे रंग ज्याला प्रखरतेनं दिसतात ना तिथे मला असं वाटतं चुकीच्या गोष्टी घडत नाही. त्यामुळे माणुसकीचा प्रत्येक रंग या मुलांमध्ये आपल्याला दिसत असतो आणि तोच रंग पसरवण्याचं काम या होळीच्या निमित्तानं, रंगपंचमीच्या निमित्त दिव्यांग कला केंद्राची ही मुलं दरवर्षी करत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा मोठं कुठलं, त्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही बघत असतात की एक वेगळा आनंद असतो, समाधान असतो आणि ते समाधान कुठेतरी त्यांना वेळोवेळी मिळावं म्हणून हा एक प्रयत्न असतो.
घोडबंदर येथील गायमुख भागात मंगळवारी रात्री एका कारनं अचानक पेट घेतला. कार पेट घेत असताना वाहन चालकानं वाहन सोडून तिथून पलायन केलं. कार पूर्णपणे जळाली असून या घटनेत कुणीही जखमी झालं नसल्याचं पोलिसांनी सांगितलं. ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेनं कारचालक वाहतूक करत होता. मंगळवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास कारनं गायमुख येथील टी एम टी बस थांब्याजवळ आले असता त्याच्या कारमधून अचानक धूर येऊ लागला. वाहन चालकानं तात्काळ कार रस्त्यालगत उभी करून तिथून पलायन केलं. त्यानंतर अवघ्या काही क्षणात कारनं पेट घेतला. घटनेची माहिती ठाणे महापालिकेच्या अग्निशमन दल, कासारवडवली वाहतूक पोलिसांना मिळाल्यानंतर पथकं घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. सुमारे पाऊण तासानंतर आगीवर नियंत्रण मिळवणं पथकाला शक्य झालं. या घटनेमध्ये कार पूर्णपणे जळाली आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. पालिकेची एकल वापराच्या प्लास्टिकच्या विरोधात कारवाई सुरू. पोलीस ठाण्यांनी केली सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन आणि कचरा कोंडीबाबत पालिका आयुक्तांनी बैठक घ्यावी, जिल्हाध्यक्षांची मागणी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईल एक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा email I D Awaaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.